आपण पाहताय Dharmvirancha Maharashtra News channel. माझे राष्ट्र, माझा महाराष्ट्र. एकनाथ हिरक आरोग्य वर्षनिमित्त संगोबा इथं 2 दिवसीय आरोग्य शिबिर, 20,000 रुग्णांची होणार तपासणी. जनतेच्या मनातील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं राज्यात एकनाथ हिरक आरोग्य वर्ष म्हणून साजरं करण्यात येत आहे. याचाच भाग म्हणून मातोश्री गंगूबाई संभाजी शिंदे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वतीनं महाशिवरात्रीच्या निमित्तानं बुधवार 26 फेब्रुवारी व गुरुवार 27 फेब्रुवारी रोजी संगोबा इथं आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आले असून यात कॅन्सरपासून ते सर्व प्रकारच्या तपासण्या मोफत करून उपचाराची सोय करून दिली जाणार आहे. मोफत औषधं दिली जाणार असल्याची माहिती शिवसेना जिल्हाप्रमुख महेश चिवटे यांनी दिली आहे. या शिबिरात जवळपास 20,000 रुग्णांची तपासणी करण्याचं नियोजन करण्यात आले असून उपजिल्हा रुग्णालय करमाळा, ससून रुग्णालय सोलापूर, Manjare cancer hospital Barshi, cancer hospital Barshi, Saideep hospital Ahilyanagar, Suvidha hospital Ahilyanagar, Anand Rishi hospital Ahilyanagar, तालुका वैद्यकीय अधिकारी करमाळासह जवळपास 100 डॉक्टर रुग्णांची तपासणी करणार आहेत. श्रीमती गंगूबाई संभाजी शिंदे हॉस्पिटलच्या वतीनं सध्या करमाळ्यात 100 रुपयात इंजेक्शन, तपासणी व गोळ्या दिल्या जात आहेत, तर 250 रुपयात इंजेक्शन, सलाईन व 7 दिवस मोफत तपासणी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. श्रीमती गंगूबाई संभाजी शिंदे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे डॉक्टर ओंकार उघडे रुग्णांची तपासणी करणार आहेत. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी सिव्हिल सर्जन डॉक्टर सुहास माने, जिल्हा वैद्यकीय अधिकारी डॉक्टर नवले, तालुका वैद्यकीय अधिकारी ज्योतिराम गुंजकर, तालुका वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर काटकर यांच्यामार्फत हे नियोजन करण्यात आलंय. या आरोग्य शिबिराचं उद्घाटन करण्यासाठी सरपंच हर्षली विनय ननवरे, माजी सरपंच विनय त्रिंबक ननवरे, उपसरपंच दत्तात्रय सोपान खराडे, सदस्य लालाभाई भुई, शिवाजी नगरे, जिल्हा परिषद सदस्य राणीताई संतोष वारे, पंचायत समिती सदस्य ॲडव्होकेट राहुल सावंत, बळीराम राऊत आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत.